नाव क्षितिज Sandip Kolhe, वर्ग चौथा. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुकळी. मी महावाचन चळवळीनिमित्त एक पुस्तक वाचले आहे. त्या पुस्तकाचे नाव साने गुरूजी. लेखक राजा मंगळवेढेकर. त्यांनी त्यांच्या मनातल्या छोट्या छोट्या गोष्टीमधून एक साने गुरूजी असे पुस्तक निर्माण केले आहे. आणि याच्यामध्ये मुखपृष्ठावर चांगला हसरा बोलका साने गुरूजी यांचा चित्र आहे आणि मलपृष्ठावर साने गुरूजी यांचे मनातले काही विचार मांडलेले आहेत आणि आतील भागात साने गुरूजी कसे बालपणात राहत होते, जगत होते, कसे ते एक चांगले माणूस बनले, त्यांच्याविषयी माहिती दिली आहे. आणि त्यांना त्यांच्या आईने शिकवण दिली, म्हणजेच अशोदा बनणे, आपण त्यांनाच बयो म्हणतो. आणि त्यांच्या आईने फक्त त्यांना शिकवण दिली नाही, त्यांच्या भावाने पण शिकवण दिली, त्यांना जडणघडण दिली, शिक्षण दिले आणि त्यांनी पंढरपूर सत्याग्रह केला. ते एक स्वातंत्र्य सैनिक होते, समाजसुधारक होते आणि शिक्षक आणि विद्यार्थी पण होते. त्यांनी जेव्हा गांधीजी गेले या जगातून, तेव्हा त्यांना मोठा धक्का बसला. त्या धक्क्यामुळे त्यांनी 21 दिवस उपोषण केले. त्यामुळे ते एका दिवशी या जगातून गेले. त्यांनी शांतीआईसारखे पुस्तक आणि वेगवेगळे मासिके, मासिकेनंतर पत्रे आणि असे अनेक इतर मासिक असे लिहिलं. आणि त्यांनी त्यांच्या या पुस्तकातून त्याग, अहिंसा, परोपकार आणि लोककल्याणासाठी आपण जगावे हे या पुस्तकातून मी शिकलो. धन्यवाद.